नमस्कार मंडळी, लक्ष्मीनिवास मालिकेत सध्या जान्हवी प्रेग्नेंट असल्याचं दाखवण्यात आले. त्यामुळे जयंत जान्हवीबाबत जास्त पॉझिटिव्ह झाल्याचा मालिकेत दाखवण्यात आले. परंतु जान्हवीला त्याने नॉर्मल वागण्याचं वचन दिलेलं असतं. त्यामुळे तो जान्हवीला सरप्राईज देण्यासाठी लक्ष्मी निवास आणि आजीला घरी घेऊन येतो. जान्हवीला घरात एकटं वाटू नये आणि जान्हवीची काळजी घेण्यासाठी तो त्यांना घरी आणतो. परंतु जान्हवीची आई आणि आजीसोबत वाढत असलेली जवळकी जयंतला सहन होत नाही. त्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार येत राहतात. जान्हवी आईच्या जास्त जवळ जात असल्याचं जयंतला सहन होत नाही. त्यामुळे तो जान्हवीला बऱ्याच वेळा टोकतो. तसंच लक्ष्मीने जान्हवीसाठी बनवलेल्या खिरीमध्ये लिंबू पिळून खराब करतो. परंतु तरी देखील जान्हवी आईच्या हातचं लोणचं खाऊन खुश होते. हे देखील जयंतला सहन होत नाही. पायावर तेल सांडलं म्हणून लक्ष्मीवर ओरडतो सुद्धा. अशातच आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट आला आहे. मालिकेत जान्हवीला तिच्या लहानपणीच्या मैत्रिणीचा फोन येतो. त्यामुळे जयंत सांगून ती मैत्रिणीशी गप्पा मारत बसते. परंतु जयंतला ते बघवत नाही. त्यामुळे तो जान्हवी मैत्रिणीला काय बोलत असेल हे पाहण्यासाठी फोनवर CCTV open करतो. तेवढ्यात आजी जयंतचा फोन बघते आणि विचारते, हे सगळं काय आहे? जयंतचं विचित्र वागण्याचं सत्य आजीला कळतं. त्यामुळे ती त्याला नीट वागण्याचा सल्ला देते, नाहीतर जान्हवीला दूर करण्याची धमकी देते. हे सर्व जयंतच्या डोक्यात जातं. दरम्यान झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये आजी सोफ्यावर झोपलेले असतात. ते पाहून जयंत उशी घेऊन त्यांच्याजवळ येतो. त्यांच्या चेहऱ्यावर उशी ठेवून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं होत असताना जान्हवी बघते आणि जयंतवर चिडून ती आजीला दूर करण्याचा प्रयत्न करते. हे प्रोमोमध्ये दाखवण्यात आले. आता मालिकेत जान्हवी हे सगळं पाहून जयंतसोबत राहते की दूर जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मालिकेचा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. मालिकेचा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी लक्ष्मी निवासला तसंच जयंतला ट्रोल केले. याला मालिकेतून काढून टाका अशा अनेकांनी कमेंट्स केल्या, तर अनेकांनी असला फालतूपणा दाखवण्यापेक्षा मालिकाच बंद करा अशा कमेंट्स केलेल्या पाहायला मिळत आहेत.